नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण 11, 12 आणि 13 मार्च या 3 दिवसाच्या करंट अफेअर्स अभ्यासणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चा विजेता कोण बनला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भारत. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025 यजमान देश होते पाकिस्तान आणि संयुक्त अरब अमिराती. आवृत्ती होती 9वी, कालावधी होता 19 फेब्रुवारी ते 9 मार्च 2025 दरम्यान. यामध्ये एक सहभागी संघ झालेले होते, एकूण 8 संघ सहभागी झालेले होते. चॅम्पियन्स ट्रॉफी 2025चे ब्रँड अँबॅसेडर कोण होते बघा, Shane Watson Australia, Tim Southee New Zealand, Shikhar Dhawan Bharat, Sarfaraz Ahmed Pakistan आणि भारतीय संघाचा कर्णधार रोहित शर्मा. अधिकृत गाणे होते जीतो बाजी खेल के. हे जे गाणं आहे हे पाकिस्तानी गायक अतिफ अस्लम यांनी गायलेले आहे. विजेता ठरलेला आहे भारत हा संघ, उपविजेता राहिलेला आहे न्यूझीलंड संघ. मालिकेतील सर्वोत्कृष्ट खेळाडू ठरलेला आहे रचिन रवींद्र, हा न्यूझीलंडचा खेळाडू आहे, तर त्याने एकूण 263 धावा केलेल्या आहेत आणि 3 विकेट घेतलेले आहेत. सर्वाधिक धावा केलेल्या आहेत रचिन रवींद्र याने, तर 263 धावा केलेल्या आहेत. सर्वाधिक विकेट घेतलेले आहेत मॅट हेनरी यांनी 4 डावामध्ये 10 विकेट्स घेतलेले आहेत. ICC champions trophy 2029 यजमान देश असणार आहे भारत हा देश, म्हणजे 2029मध्ये ICC champions trophy ही भारतामध्ये होणार आहे. नेक्स्ट आहे, भारत आणि कोणत्या देशामध्ये खंजर सरावाचे आयोजन करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, किर्गिस्तान. खंजर संयुक्त विशेष बल सराव 2025 सहभागी देश आहेत भारत आणि किर्गिस्तान. आवृत्ती आहे 12वी, ठिकाण आहे किर्गिस्तान, कालावधी आहे 10 ते 23 मार्च. शहरी आणि डोंगराळ भागात दहशतवाद विरोधी कारवाई करणे हा या सरावाचा उद्देश आहे. 2011मध्ये खंजर व्यायाम प्रथम आयोजित करण्यात आलेला होता. तर खंजर हा सराव आहे हा भारत आणि किर्गिस्तान या देशादरम्यानचा आहे आणि 2025 मधील ही 12वी आवृत्ती आहे आणि हा जी 12वी आवृत्ती आहे ही किर्गिस्तान या देशामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रोजेक्ट हिफाजत कोणत्या राज्यात सुरू करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, पंजाब. 7 मार्च 2025 रोजी पंजाब सरकारने राज्यातील महिलांची सुरक्षा आणि सन्मान सुनिश्चित करण्यासाठी चंदीगडमध्ये प्रोजेक्ट हिफाजत सुरू केलेला आहे. महिला आणि मुलांवरील हिंसाचाराला बळी पडलेल्यांसाठी प्रतिसाद यंत्रणा मजबूत करणे हा यामागचा उद्देश आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पहिली महिला कायदा सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? या प्रश्नाचे एक उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 4, अंजू राठी राणा. मार्च 2025मध्ये अंजू राठी राणा यांची देशातील पहिली महिला कायदा सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे पद यापूर्वी IAS अधिकारी नितीन चंद्रा यांच्याकडे होते आणि त्यांच्या निवृत्तीनंतर हे पद अनेक महिने रिक्त होते. त्यामुळे आता नितीन चंद्रा यांच्या जागी अंजू राठी राणा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे.
त्यांचा कार्यकाळ हा त्यांनी पदभार स्वीकारल्यापासून 2 वर्षांचा असेल, जो मुदतवाढ किंवा पुढील आदेशांच्या अधीन असणार आहे. अंजू राठी राणा भारतीय विधी सेवाच्या प्रतिष्ठित अधिकारी आहेत. त्या यापूर्वी याच विभागात अतिरिक्त सचिव म्हणून काम करत होत्या. त्यांनी 1994मध्ये मुझफ्फरनगर येथे जिल्हा न्यायालयात वकील म्हणून काम केलेले आहे. त्यांनी ब्रिक्स न्यायमंत्र्यांच्या बैठकीसारख्या आंतरराष्ट्रीय मंचांमध्ये भारताचे प्रतिनिधित्व केले आहे, ज्यामध्ये कायदेशीर सुधारणा आणि न्यायव्यवस्थेत लिंग प्रतिनिधित्व यावर लक्ष केंद्रित केलेले आहे. दिल्ली सरकारमध्ये त्यांनी 18 वर्ष सरकारी वकील म्हणून काम केले. त्यानंतर 2017मध्ये त्यांनी कायदा आणि न्याय मंत्रालयात सहसचिव म्हणून पदभार स्वीकारला. कायदा सचिवाचे कार्य भारत सरकारला विविध धोरणे आणि घटनात्मक बाबींवर कायदेशीर सल्ला देणे हे असते. तर बघा, पहिली महिला कायदा सचिव म्हणून अंजू राठी राणा यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, देशातील 58वे व्याघ्र प्रकल्प माधव राष्ट्रीय उद्यान कोणत्या राज्यात आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मध्य प्रदेश. मार्च 2025मध्ये मध्य प्रदेशातील माधव राष्ट्रीय उद्यान हे देशातील 58वे व्याघ्र प्रकल्प बनल्याची घोषणा केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांनी केलेली आहे. मध्य प्रदेशातील हे 9वे व्याघ्र प्रकल्प आहे. माधव राष्ट्रीय उद्यान मध्य प्रदेशातील शिवपुरी जिल्ह्यात आहे. त्याची स्थापना 1956मध्ये घोषित करण्यात आलेली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्रित्झकर पुरस्कार 2025 कोणाला देण्यात आला आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, लिओ जियाकुन. प्रित्झकर पुरस्कार 2025 हा लिओ जियाकुन यांना मिळालेला आहे. तर लिओ जियाकुन हे चीनी वास्तुविशारद आहेत, चीनचे आहेत ते. प्रित्झकर आर्किटेक्चर पुरस्कार हा आंतरराष्ट्रीय पुरस्कार आहे. वास्तुविशारदांचा सन्मान करण्यासाठी दरवर्षी हा पुरस्कार दिला जातो. हा पुरस्कार पहिल्यांदा 1995मध्ये देण्यात आला. या पुरस्कारांतर्गत 1 लाख US डॉलरची बक्षीस रक्कम दिली जाते. हा पुरस्कार हयात फाउंडेशनने प्रायोजित केलेला आहे. तर 2018चा, सॉरी बघा इथं 1018 झालेलं, तर 2018चा प्रित्झकर पुरस्कार मिळवणारे BV Doshi हे एकमेव भारतीय आहेत. नेक्स्ट आहे, जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025मध्ये कोणता देश प्रथम क्रमांकावर आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बुर्किना फासो. जागतिक दहशतवाद निर्देशांक 2025 जारी करता आहे Institute for Economics and Peace, ऑस्ट्रेलियातील सिडनी या ठिकाणी आहे हे. या निर्देशांकात दहशतवादाने प्रभावित देशांची यादी जाहीर केलेली आहे. हा निर्देशांक दहशतवादाच्या घटना, मृत्यू, जखमी आणि देशावर झालेला परिणाम या आधारे तयार करण्यात आलेला आहे. या निर्देशांकात एकूण 163 देशांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर या यादीमध्ये दहशतवादाने सर्वाधिक प्रभावित 5 देश कोणते आहेत बघा. पहिल्या क्रमांकावरती आहे बुर्किना फासो, दुसऱ्या क्रमांकावरती आहे पाकिस्तान, तिसरे आहे सिरिया, चौथ्या क्रमांकावरती आहे माली आणि पाचव्या क्रमांकावरती आहे नायजर हा देश. यामध्ये भारत हा देश 14व्या क्रमांकावर आहे. या यादीमध्ये अमेरिका 34व्या स्थानावर तर चीन 49व्या स्थानावर आहे.
नेक्स्ट आहे, बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव भारताच्या कोणत्या माजी पंतप्रधानांच्या नावावर ठेवण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, डॉक्टर मनमोहन सिंग. माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या सन्मानार्थ कर्नाटक सरकार बेंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव डॉक्टर मनमोहन सिंग युनिव्हर्सिटी असे ठेवणार आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावावर असलेले हे भारतातील पहिले विद्यापीठ असणार आहे. बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीची स्थापना 2017मध्ये झालेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, आसाम सरकारने जगीरोड इलेक्ट्रॉनिक सिटीचे नाव कोणाच्या नावावर ठेवले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, रतन टाटा. मार्च 2025मध्ये आसाम सरकारने जगीरोड इलेक्ट्रॉनिक सिटीचे नाव बदलून रतन टाटा इलेक्ट्रॉनिक सिटी असे केलेले आहे. उद्योगपती रतन टाटा यांच्या आसाममधील योगदानाचा गौरव करणे हा यामागचा उद्देश आहे. मार्च 2024मध्ये आसामला सेमीकंडक्टर उद्योगाचे केंद्र बनवण्याचे रतन टाटा यांचे स्वप्न होते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, पाणथळ जमिनीच्या न्याय्य वापरासाठी पाणथळ प्रदेश श्रेणीतील प्रतिष्ठित रामसर पुरस्कार जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय कोण ठरले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, डॉक्टर जयश्री व्यंकटेशन. डॉक्टर जयश्री व्यंकटेशन या पाणथळ प्रदेश श्रेणीतील प्रतिष्ठित रामसर पुरस्कार जिंकणाऱ्या पहिल्या भारतीय ठरल्या आहेत. 12 महिलांना ग्लँड स्वित्झर्लंडमधील रामसर सचिवालयातर्फे वैयक्तिक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले आहे. डॉक्टर जयश्री व्यंकटेशन या केअर अर्थ ट्रस्टच्या सहसंस्थापक आहेत. केअर अर्थ ट्रस्टची स्थापना 2000मध्ये चेन्नई, तमिळनाडू येथे झाली. हा ट्रस्ट महिलांची स्वयंसेवी संस्था आहे. केअर अर्थ ट्रस्ट हे जैवविविधतेच्या संवर्धनासाठी काम करते. नेक्स्ट आहे, आशियाई महिला कबड्डी अजिंक्यपद 2025चे विजेतेपद कोणी जिंकले? बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, भारत. आशियाई महिला कबड्डी चॅम्पियनशिप 2025 आवृत्ती होती 6वी. ठिकाण आहे इराणमधील तेहरान या ठिकाणी. आयोजक कोण होते बघा, आशियाई कबड्डी फेडरेशन. तर आशियाई कबड्डी फेडरेशनचे मुख्यालय इराणमधील तेहरान या ठिकाणी आहे. विजेता ठरलेला आहे भारत. तर आतापर्यंत भारत 5 वेळा विजेता ठरलेला आहे. उपविजेता ठरलेला आहे इराण हा देश. तर भारताने 2005, 2007, 2008, 2017 आणि आता 2025मध्ये हे विजेतेपद पटकावलेले आहे. नेक्स्ट आहे, फेडरल बँकेचा पहिला ब्रँड अँबॅसिडर कोण बनले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विद्या बालन. मार्च 2025मध्ये फेडरल बँकेने अभिनेत्री विद्या बालनची पहिली ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केलेली आहे. फेडरल बँक ही एक भारतीय खाजगी क्षेत्रातील बँक आहे, ज्याचे मुख्यालय केरळमधील अलुवा या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, अलीकडेच ट्रॉफेक्स सराव संपला आहे, तो कधीपासून कधीपर्यंत आयोजित करण्यात आलेला होता? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जानेवारी ते मार्च 2025 दरम्यान. ट्रॉपेक्स अभ्यास 2025. ट्रॉपेक्सचा लॉंग फॉर्म काय होतं? Theatre level operational readiness exercise. भारतीय नौदलाचा हा सर्वात मोठा सागरी सराव आहे. त्यात भारतीय लष्कर, हा भारतीय हवाई दल आणि भारतीय तटरक्षक दलाचा समावेश आहे. हे दर 2 वर्षांनी हिंदी महासागरात आयोजित केले जाते. 2025मध्ये जानेवारी ते मार्च या 3 महिन्यांच्या कालावधीत हे आयोजन करण्यात आले. 2025चा ट्रॉपेक्स सराव पश्चिमेकडील होर्मुझच्या समुद्रधुनीपासून पूर्वेकडील सुंडा आणि लोम्बोकच्या समुद्रधुनीपर्यंत आयोजित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट आहे, आशियाई क्रिकेट परिषदेमध्ये BCCIचे प्रतिनिधी म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, राजीव शुक्ला. मार्च 2025मध्ये BCCIचे उपाध्यक्ष राजीव शुक्ला यांची आशियाई क्रिकेट परिषद बोर्डावर BCCIचे प्रतिनिधी म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. श्रीलंका क्रिकेट बोर्डाचे प्रमुख शमी सिल्वा ACCचे नवे अध्यक्ष झालेले आहेत. याशिवाय आशिष शेलार यांची BCCIचे प्रसिद्ध सदस्य म्हणूनही ACC बोर्डावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. आशियाई क्रिकेट परिषद ही आशियातील क्रिकेट खेळाचा प्रचार आणि विकास करण्यासाठी 1983मध्ये स्थापन करण्यात आली. याचे मुख्यालय दुबई या ठिकाणी आहे. सध्या यामध्ये 30 सदस्य आहेत. तर मूळ सदस्य कोण आहेत बघा, बांगलादेश, भारत, मलेशिया, पाकिस्तान, सिंगापूर आणि श्रीलंका. नेक्स्ट आहे, आयफा पुरस्कार 2025मध्ये सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा पुरस्कार कोणाला देण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, लापता लेडीज. आयफा पुरस्कार 2025 आवृत्ती होती 25वी. कार्यक्रमाची तारीख होती 8 आणि 9 मार्च 2025. भारतीय चित्रपटसृष्टीतील उत्कृष्ट कामगिरीसाठी राकेश रोशन यांना पुरस्कार देण्यात आला. सर्वोत्कृष्ट चित्रपट ठरलेला आहे लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट अभिनेता कार्तिक आर्यन भूलभुलैया 3साठी. सर्वोत्कृष्ट अभिनेत्री नितांशी गोयल लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट दिग्दर्शक किरण राव लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट सहाय्यक अभिनेता रवी किशन लापता लेडीज. सर्वोत्तम गीत ठरलेले आहे प्रशांत पांडे यांचे सजनी लापता लेडीज. सर्वोत्कृष्ट गायिका महिला श्रेया घोषाल अमिजे तोमार 3.0 भूलभुलैया 3. सर्वोत्कृष्ट गायक पुरुष जुबिन नौटियाल दुवा कलम 370 चित्रपटातील. सर्वोत्कृष्ट पटकथा स्नेहा देसाई लापता लेडीज. लापता लेडीज चित्रपटाला एकूण 10 पुरस्कार मिळाले आहेत. आयफाची सुरुवात ही 2000मध्ये झालेली आहे आणि हा पुरस्कार हिंदी चित्रपटांसाठी दिला जातो. नेक्स्ट आहे, संरक्षण मंत्री राजनाथ सिंह हे IAFच्या इन्स्टिट्यूट ऑफ एरोस्पेस मेडिसिनला भेट देणारे पहिले संरक्षण मंत्री बनले आहेत. ही संस्था कोठे आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, बेंगळुरू. संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी 9 मार्च 2025 रोजी कर्नाटकातील बेंगळुरू येथील भारतीय हवाई दलाच्या इन्स्टिट्यूट ऑफ एरोस्पेस मेडिसिनला भेट दिली. या संस्थेला भेट देणारे राजनाथ सिंह हे पहिले संरक्षण मंत्री ठरले आहेत. The Institute of Aerospace Medicine ही भारतीय वायुसेनेअंतर्गत एरोस्पेस मेडिसिन क्षेत्रातील संशोधन आणि प्रशिक्षणासाठी समर्पित एक प्रमुख संस्था आहे. नेक्स्ट आहे, लष्कराच्या क्षमतेचे दर्शन घडवणारा पहिलाच शौर्य वेदनाम उत्सव कोठे आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मोतिहारी. 7 मार्च 2025 रोजी बिहारमध्ये पूर्व चंपारण्य जिल्ह्यातील मोतिहारी येथे तिन्ही सैन्य दलांद्वारे शौर्य वेदनम उत्सव साजरा करण्यात आला. तुमच्या सैन्याला जाणून घ्या या मोहिमेअंतर्गत मोतिहारी येथे 2 दिवसीय कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. भारत नेपाळ सीमेजवळील सीमावर्ती भागातील लोकांमध्ये देशभक्तीची भावना जागृत करण्यासाठी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाला येणाऱ्या पर्यटकांना विविध लष्करी उपकरणे पाहता आली.
नेक्स्ट आहे, मार्क कार्नी कोणत्या देशाचे नवे पंतप्रधान बनले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, कॅनडा. मार्च 2025मध्ये मार्क कार्नी यांनी कॅनडाचे 24वे पंतप्रधान म्हणून शपथ घेतली. 2015पासून कॅनडाचे पंतप्रधान असलेल्या जस्टिन ट्रुडो यांची जागा मार्क कार्नी यांनी घेतलेली आहे. मार्क कार्नी हे राजकीय अनुभव नसलेले कॅनडाचे पहिले पंतप्रधान असणार आहेत. 2008पासून बँक ऑफ कॅनडाचे प्रमुख म्हणून मार्क कार्नी यांना संकटाचा सामना करावा लागला आहे आणि त्यानंतर 2013मध्ये त्यांनी बँक ऑफ इंग्लंड चालवणारे पहिले बिगर नागरिक बनलेले होते. ते लिबरल पक्षाचे आहेत. नेक्स्ट आहे, AM Turing award 2024 कोणाला मिळाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, 1 आणि 2, म्हणजेच अँड्रू बार्टो आणि रिचर्ड सटन. विजेते आहेत अँड्रू बार्टो आणि रिचर्ड सटन, USA, अमेरिकेचे आहेत हे दोघं. कृत्रिम बुद्धिमत्तेसाठी महत्त्वपूर्ण असलेल्या मजबूतीकरण शिक्षणाच्या वैचारिक आणि अल्गोरिदमिक पायावर केलेल्या कामासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. अँड्रू जी बार्टो हे युनायटेड स्टेट्समधील मॅसेच्युसेट्स विद्यापीठातील माहिती आणि संगणक विज्ञान विभागातील एमिरिटस प्रोफेसर आहेत. तर रिचर्ड एस सटन हे युनायटेड स्टेट्समधील अल्बर्टा विद्यापीठात संगणकीय शास्त्राचे प्राध्यापक आहेत. यांना मिळणाऱ्या पुरस्काराची रक्कम किती आहे? तर 1 दशलक्ष डॉलर. हा पुरस्कार संगणकीय क्षेत्रातील नोबेल पुरस्कार मानला जातो. अमेरिकेतील न्यूयॉर्कमधील असोसिएशन फॉर कॉम्प्युटिंग मशिनरीतर्फे हा पुरस्कार दिला जातो. संगणक विज्ञान क्षेत्रात उत्कृष्ट कार्य करणाऱ्या व्यक्तींना हा पुरस्कार दिला जातो. संगणक विज्ञानाचे जनक ॲलन मॅथिसन ट्युरिंग, तर यांच्या सन्मानार्थ हा पुरस्कार दिला जातो. नेक्स्ट आहे, बोधिपथ चित्रपट महोत्सव 2025 कोठे आयोजित करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नवी दिल्ली. बोधिपथ चित्रपट महोत्सवाचे आयोजन इंटरनॅशनल बुद्धिस्ट कॉन्फेडरेशन द्वारे इंडियन इंटरनॅशनल सेंटर, नवी दिल्ली येथे करण्यात आले. हा महोत्सव 10 आणि 11 मार्च 2025 दरम्यान आयोजित करण्यात आला. या महोत्सवात बौद्ध प्रथा, करुणा, वैचारिकतेशी संबंधित चित्रपट दाखवण्यात आले. नेक्स्ट आहे, कोणत्या मंत्रालयाने इंडिया AI compute portal आणि डेटासेट प्लॅटफॉर्म AI कोशा लॉन्च केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. 6 मार्च 2025 रोजी इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाने इंडिया AI मिशनचे कॉम्प्यूट पोर्टल आणि AI कोशा प्लॅटफॉर्म लॉन्च केले. कॉम्प्यूट पोर्टल विद्यार्थी, स्टार्टअप, संशोधक आणि सरकारी संस्थांसाठी 18,000हून अधिक GPU, cloud storage आणि AI सेवांमध्ये प्रवेश प्रदान करते. AI कोशा हे एक डेटासेट प्लॅटफॉर्म आहे, जे कल्पनांना उद्योग उपायांमध्ये रूपांतरित करण्यासाठी संसाधने, साधने आणि तज्ज्ञ मार्गदर्शन प्रदान करते. AI नवोपक्रमांना चालना देण्यासाठी आणि विकासकांना भारत विशिष्ट AI model तयार करण्यास मदत करण्यासाठी उच्च गुणवत्तेचे गैरवैयक्तिक डेटासेट ऑफर करण्याचे उद्दिष्ट आहे.
नेक्स्ट आहे, महिलांच्या स्थितीवरील संयुक्त राष्ट्र आयोगाचे 69वे अधिवेशन कोठे आयोजित करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, New York. United Nations Commission on the Status of Women यांचे 69वे सत्र 10 ते 21 मार्च 2025 दरम्यान अमेरिकेतील न्यूयॉर्क या ठिकाणी होणार आहे. केंद्रीय महिला आणि बालविकास मंत्री अन्नपूर्णा देवी या 69व्या अधिवेशनात भारताचे प्रतिनिधित्व करणार आहेत. UNCSW ही एक अग्रगण्य जागतिक आंतरशासकीय संस्था आहे. ही केवळ लिंग समानता, महिला अधिकार आणि सक्षमीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी समर्पित आहे. याचे मुख्यालय अमेरिकेतील न्यूयॉर्क या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या दिवशी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाचा 56वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, 10 मार्च 2025 रोजी. 10 मार्च 2025 रोजी केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दलाच्या 56वा स्थापना दिवस साजरा करण्यात आला. तर बघा, CISFची स्थापना कधी झालेली आहे? तर 10 मार्च 1969 रोजी. मुख्यालय आहे नवी दिल्ली आणि महासंचालक आहेत राजविंदर सिंह भट्टी. नेक्स्ट आहे, वर्ल्ड पॅरा ॲथलेटिक्स ग्रांप्री 2025 कोठे आयोजित करण्यात आली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नवी दिल्ली. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स ग्रांप्री 2025चे आयोजन 11 मार्च ते 13 मार्च दरम्यान नवी दिल्लीतील जवाहरलाल नेहरू स्टेडियमवर आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत भारतातील 145 खेळाडू सहभागी झाले होते. जागतिक पॅरा ॲथलेटिक्स ग्रांप्रीमध्ये 19 देशातील 105 पॅरा ॲथलीटनी सहभाग घेतला. नेक्स्ट आहे, Life on Mars Collected Stories हे पुस्तक कोणी लिहिले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नमिता गोखले. तर बघा, पुस्तकाचे नाव काय आहे? Life on Mars Collected Stories आणि याचे लेखिका आहेत नमिता गोखले. नेक्स्ट आहे, 54वा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह कधी आणि किती दिवस साजरा केला जातो? तर बघा, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 4 ते 10 मार्च दरम्यान राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. 4 ते 10 मार्च 2025 या कालावधीत 54वा राष्ट्रीय सुरक्षा सप्ताह साजरा करण्यात आला. 2025ची थीम आहे विकसित भारतासाठी सुरक्षितता आणि आरोग्य महत्त्वाचे. यावेळी राष्ट्रीय सुरक्षा सप्ताहात विकसित भारतासाठी सुरक्षेच्या महत्त्वावर भर देण्यात आला. नेक्स्ट क्वेश्चन आहे, सिद्धांत बंथिया आणि अलेक्झांडर डोन्स्की या जोडीने कोणत्या टेनिस स्पर्धेत दुहेरीचे विजेतेपद पटकावले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रवांडा ओपन. भारताच्या सिद्धांत बांथिया आणि बल्गेरियन अलेक्झांडर डोन्स्की यांनी 2025च्या रवांडा चॅलेंजर टेनिस स्पर्धेचे दुहेरीचे विजेतेपद पटकावले आहे. सिद्धांत बांथियाचे हे पहिले ATP challenger विजेतेपद आहे. फ्रान्सच्या व्हॅलेंटिन फायरने रवांडा ओपन टेनिस स्पर्धेचे एकेरीचे विजेतेपद पटकावले आहे. रवांडाची राजधानी किगाली येथे ही स्पर्धा पार पडली. नेक्स्ट आहे, भारत आणि कोणत्या देशामध्ये T-72 tank इंजिनसाठी $248 दशलक्ष डॉलर करार झाला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, रशिया.
भारताने रशियाच्या रोसोबोरन एक्सपोर्टसोबत 248 दशलक्ष डॉलर करारावर स्वाक्षरी केली. करारानुसार T-72 टाक्या 1000 HP इंजिनसह अपग्रेड केल्या जातील. सध्या भारतीय लष्करात वापरल्या जाणारे टँक हे T-72 टँकमध्ये 780 HP engine वापरले जाते. नेक्स्ट आहे, पतंजली मेगा फूड अँड हर्बल पार्कचे उद्घाटन कोठे करण्यात आले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नागपूर. मार्च 2025मध्ये नागपुरातील मिहान परिसरातील विशेष आर्थिक क्षेत्रामध्ये पतंजली मेगा फूड अँड हर्बल पार्कचे उद्घाटन करण्यात आले आहे. पतंजलीने स्थापन केलेला हा आशियातील सर्वात मोठा संत्रा प्रक्रिया कारखाना आहे. या प्लांटची दररोज 800 टन लिंबूवर्गीय फळांवर प्रक्रिया करण्याची क्षमता असेल. पतंजली आयुर्वेदाची स्थापना ही 2006मध्ये झाली. पतंजली आयुर्वेदाचे संस्थापक स्वामी रामदेव हे आहेत आणि याचे मुख्यालय उत्तराखंडमधील हरिद्वार या ठिकाणी आहे. नेक्स्ट आहे, ग्रीडकॉन 2025 कोठे आयोजित करण्यात आले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, नवी दिल्ली. नवी दिल्ली येथे 9 ते 11 मार्च दरम्यान ग्रीडकॉन 2025चे आयोजन करण्यात आले. Power grid corporation of India limited आणि CIGRE Bharat यांच्या सहकार्याने ऊर्जा मंत्रालयाच्या अंतर्गत हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. ग्रीडकॉन 2025चे उद्दिष्ट आहे अक्षय ऊर्जा एकत्रीकरण, ग्रीड लवचिकता, मालमत्ता व्यवस्थापन आणि डिजिटल परिवर्तनाचे भविष्य घडवणे. नेक्स्ट आहे, अलीकडेच महिला समृद्धी योजना कोठे सुरू झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, नवी दिल्ली. मार्च 2025मध्ये नवी दिल्लीत महिला समृद्धी योजना लागू करण्यात आली आहे. यावर्षी या योजनेसाठी 5100 कोटी रुपयांची तरतूद करण्यात आलेली आहे. या योजनेत दारिद्र्यरेषेखालील कुटुंबातील महिलांना दरमहा 2500 रुपये दिले जातील. सुमारे 20 लाख महिलांना या योजनेचा लाभ मिळणार आहे. नेक्स्ट आहे, मुशफिकुर रहीम यांनी वन डे क्रिकेटमधून निवृत्ती घेतली आहे. तो कोणत्या देशाचा क्रिकेटपटू आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बांगलादेश. मार्च 2025मध्ये मुशफिकुर रहीमने एकदिवसीय क्रिकेटमधून निवृत्ती जाहीर केली आहे. कसोटी क्रिकेटमध्ये तो बांगलादेशचे प्रतिनिधित्व करीत राहील. मुशफिकुर रहीमने 274 एकदिवसीय सामने खेळले आहेत. त्यांनी 9 शतके आणि 49 अर्धशतकांसह 7795 धावा केलेल्या आहेत. मुशफिकुर रहीम हा बांगलादेशचा यष्टीरक्षक फलंदाज आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच इयाल जमीर कोणत्या देशाचे लष्कर प्रमुख बनले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, इस्रायल. मार्च 2025मध्ये इस्रायलने इयाल जमीर यांची नवीन चीफ ऑफ स्टाफ म्हणून नियुक्ती केलेली आहे. 7 ऑक्टोबर 2023 रोजी हमास हल्ल्यानंतर राजीनामा देणारे लेफ्टनंट जनरल हेर्जी हलेवी यांची त्यांनी जागा घेतलेली आहे. नेक्स्ट आहे, विविधता का अमृत महोत्सवच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन कोणी केले? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, द्रौपदी मुर्मू. 5 मार्च 2025 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राष्ट्रपती भवनात विविधता का अमृत महोत्सवच्या दुसऱ्या आवृत्तीचे उद्घाटन केले. हा कार्यक्रम भारताच्या समृद्ध सांस्कृतिक विविधतेचा आणि वारशाचा एक प्रमुख उत्सव आहे, जो राष्ट्रीय अभिमान आणि एकतेला प्रोत्साहन देतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, 2025चा पत्र म्हणजेच लेटर्स महोत्सव कोठे आयोजित करण्यात आला? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नवी दिल्ली.
फेस्टिवल ऑफ लेटर्स 2025 कालावधी आहे 7 ते 12 मार्च 2025. ठिकाण आहे नवी दिल्लीतील रवींद्र भवन. आयोजक आहे साहित्य अकादमी, सांस्कृतिक मंत्रालय, भारत सरकार. उद्घाटन केलेले आहे केंद्रीय मंत्री गजेंद्रसिंह शेखावत यांनी. प्रमुख पाहुणे होते प्रसिद्ध इंग्रजी नाटककार महेश दत्तानी. मुख्य विषय आहे भारतीय साहित्यिक परंपरा. या महोत्सवामध्ये 700 लेखकांनी सहभागी झालेले आहेत. 700 लेखक सहभागी झालेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.